shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर शहरापासून जवळ असलेले पिंपळगाव माळवी तलाव आणि परिसरातील 700 एकर जमीन महापालिकेच्या मालकीची आहे. या तलावापासून मात्र दररोज खुलेआम वाळू आणि मुरुम तस्करी सुरू आहे. तसेच तलाव परिसरात सुमारे 250 एकर क्षेत्रावर शेतकऱ्यांनी पीक घेतले असून 300 पेक्षा जास्त कुटुंबाचे ते रहिवास आहे. सात बाऱ्यावर मनपाचे नाव असले तरी सध्या कोट्यवधी रुपयांची ही मालमत्ता सध्या सार्वजनिक झाली असून मनपाचे याकडे दुर्लक्ष झाल्याचं दिसत आहे. वाहन पार्किंग करण्याच्या कारणावरून अल्पवयीन मुलीला मारहाण करत विनयभंग केल्याची घटना शहरातील एका भागात घडली आहे. याबाबत मुलीने कोतवाली पोलिसांना फिर्याद दिली आहे. रोहित राजेंद्र साळवे, छाया राजेंद्र साळवे, शिवानी प्रशांत साळवे या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून रोहित याने फिर्यादी मुलीला शिवीगाळ व मारहाण करत तिचा विनयभंग केला. इतर दोघींनीही मुलीला जीवे मारण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. महापालिकेच्या वतीने नगर शहरात 36 ठिकाणी पे अँड पार्क योजना राबविण्यात येणार आहे. या कामासाठी नाशिक येथील संस्थेची नियुक्ती करण्यात आली असून लोकसभा निवडणुकीनंतर या योजनेची अंमलबजावणी केली जाणार असल्याचं मनपा अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. मनपात मागील वर्षी झालेल्या महासभेत सशुल्क वाहनतळ योजनेचा विषय मंजूर करण्यात आला होता. त्यामुळे निविदा प्रक्रिया राबवून खासगी संस्थेमार्फत सर्वेक्षण करून वाहनतळांसाठी मोकळ्या जागा, रस्ते निश्चित करण्यात आले आहेत. व्याधीने ग्रासलेल्या दीनदुबळ्या रुग्णांना आनंद ऋषीजी हॉस्पिटल नवजीवन देण्याचे काम करत आहे. आनंद ऋषीजी महाराजांच्या विचाराने सेवाभाव हे ध्येय समोर ठेवून आनंद ऋषीजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली या हॉस्पिटलची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. हॉस्पिटलमध्ये होणारे आरोग्य शिबिर सर्वसामान्यांना आधार मिळत आहे. या सेवा कार्यात तन मन धन सेवा करणारे भाग्य लोढा परिवाराला मिळाले असल्याची भावना सतीश लोढा यांनी दिली आहे. नगरचे रेल्वे स्थानक हे ऐतिहासिक असे आहे. सर्वात जुने असलेले हे स्थानक 1878 साली सुरू करण्यात आले होते. त्यानंतर कालांतराने रेल्वे स्थानक सोलापूर विभागाशी जोडण्यात आले. परंतु ahmednagar ते सोलापूर हे 8 तासांचे अंतर असल्याने दळणवळण, प्रशासकीय कामकाज व रेल्वे संदर्भातील काम करणे याकरिता अडचणीचे होते. त्यामुळे दिव्यांग ग्रुप बुकिंग पासेस या कामासाठी प्रवाशांना सोलापूर येथे जावे लागत असल्याने अनेक अडचणींना सामना करावा लागत होता. याबाबत प्रवासी संघटनेच्या वतीने वेळोवेळी पाठपुरावा करून नगरचा रेल्वे विभाग पुण्यात जोडण्यात यावा ही मागणी सातत्याने केली जात होती. आज ती पूर्ण झाल्याने समाधान आहे. यामुळे वेळ आणि पैसा हे दोन्ही वाचणारच आहे. त्याचबरोबर नगर पुणे कनेक्टिव्हिटी वाढण्यास नक्कीच मदत होईल असे प्रतिपादन रेल्वे सल्लागार समिती सदस्य अशोकराव कानडे यांनी केलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.